Navkesari news मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, आजचा जो दिवस आहे तो तुमच्या आमच्या मनाला सकारात्मक ऊर्जा आणि प्रेरणा देणारा दिवस आहे. आपण आहोत मुंबईच्या मुलुंड सल्फादेवी या ठिकाणी. मुलुंड ते श्री क्षेत्र शिर्डी सायकल सह रथयात्रा उत्सव 2025च्या माध्यमातून गेली 33 वर्ष सुरू केलेली ही सेवा आहे ती अखंडपणे सुरू आहे. आणि म्हणून इथल्या लोकांचा एकोपा, इथल्या मनांच्या मनातल्या भावना खऱ्या अर्थानं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा छोटासा प्रयत्न. ही सुरुवात कशी झाली आणि म्हणून माझ्याबरोबर आपल्याला बघायला मिळतं आमच्या सर्व भगिनी या ठिकाणी बघायला मिळत आहेत, त्याचबरोबर आमचे बंधू बघायला मिळत आहेत. ही सर्व मंडळी खऱ्या अर्थानं ही सर्व सायकल रथयात्रा सुरू केली, पण मात्र हे रथयात्रा सुरू केल्यानंतर यामध्ये आमच्या छोटी लहान निरागस असणारी ही लहान मुलं आता जरी आपणाला वयानं मोठी दिसत असेल तर मात्र शिर्डीच्या शेवटच्या टोकापर्यंत मात्र ही संपूर्ण मंडळी त्याच्यामध्ये भाग घेणार आहे. त्याबरोबर मी सर्वप्रथम दीदीकडे जातोय. दीदी, समाजसेवेचं लावलेल्या छोट्याशा रोपट्याला आज 33 वर्ष पूर्ण होत आहेत. आज तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद आज वेगळा आहे. काय वाटतात, 33 वर्ष तुम्ही आता साईंच्या चरणी लीन होण्यासाठी चाललाय, काय आनंद होतो?
खूप मस्त वाटतंय, एकदम अलगच फिलिंग आहे. आणि मी पूर्ण ट्राय करेन की मी पूर्ण शिर्डीपर्यंत सायकल चालवेन आणि जर अटकली तर मग ओम साईराम.
आपण बघू शकतो मित्रांनो, इथं साईची शक्ती, साईची भक्ती इथं प्रत्येक तरुणाला तरुणीला बळ देते. माझ्या दुसरी दिदी जोडले. दिदी, गेले वर्षी तुम्ही याच्यामध्ये प्रत्येक वर्षामध्ये भाग घेता, काय आनंद होतो?
असं मीन्स दरवर्षी आपल्याला मनात एक आस राहते की एक वर्ष झालं, आता पुढच्या वर्षी आपल्याला परत शिर्डीला जायचंय. मग त्याची एक महिना उरला की आपण तयारी करायला लागतो, तर ते एक वेगळाच आनंद मनात तयार होतो की आपल्याला आता शिर्डीला जायचंय.
ही साईची सेवा करण्याची संधी आपणाला मिळते. बालपणापासून हे सर्व मान्यवरांनी लावलेलं मोठं रोपटं आपणाला आज एवढा मोठा प्रचंड त्याची व्याप्ती वाढलेली आहे, काय आनंद होतो?
आनंद म्हणजे आनंद हा कायमच असतो की साईबाबांच्या असं सेवा करायला भेटतंय, त्यांच्या वारीला जायला भेटतंय सायकलनी. हे एक वेगळाच अनुभव असतो आणि हे खूप कमी लोकांना भेटतो हा अनुभव घ्यायला.
मित्रांनो, महाराष्ट्रातली तरुण पिढी व्यसनाधीन होते, वावमार्गाला जाते. एकीकडे समाजमनाचा कळस ढळत चाललाय, माणसातलं माणूस ढळत चाललंय आणि अशा वेळेला दुभगलेली मन आणि लोप पावलेल्या भावनांना सांगड घालण्यासाठी गेली 33 वर्ष ही संपूर्ण मंडळी काम करते. आणि म्हणून मी तरुणाकडे जातोय. मित्रा, काय आनंद होतोय?
खूप असा आनंद होतोय. माझं हे बघायला गेलं तर दुसरंच वर्ष आहे. रस्त्यात जाताना खूप थकवा पण होतो, पण ती जिद्द असते ना तिकडे पोहोचण्याची, त्यामुळे आपण चालवत राहतो ती सायकल.
खऱ्या अर्थाने ही शक्ती, ही प्रेरणा साई देत असतात. माझ्याकडे दिदी जोडलेली आहे. दिदी, हे तुझं किती वर्ष आहे?
हे माझं चौथं वर्ष आहे आणि मी 4 वर्ष पूर्ण सायकल चालवते शिर्डीपर्यंत.
मित्रांनो, महाराष्ट्रातल्या तरुणांनी इथून प्रेरणा घेणं गरजेचं आहे, कारण ही जी आपल्याला सर्व आमची मंडळी, आमचे बंधू जे बघायला मिळत आहेत, ह्या बंधूंनी खरी सुरुवात केली आणि याची सुरुवात कशी होती आणि आज जवळजवळ आजचा हा सुरू केलेला एक पासून सुरुवात केलेली जवळजवळ आज 25 ते 30 मुलं ह्याच्यात हे करतायत. आज 33वा वर्ष आहे. मी बंधूंच्याकडे जातोय. दादा, काय आनंद होतोय? आपण लावलेलं समाजसेवेचं जे छोटंसं रोपटं आहे, हे भक्तीचं लावलेलं छोटंसं रोपटं आहे, आज त्याचा प्रचंड मोठा भला वटवृक्ष बघायला मिळतोय. काय आनंद होतोय?
खूप खूप आनंद तर होतोयच आणि बाबांना भेटायचा एक आनंद वेगळाच असतो, मन भारावून जातं. जवळजवळ 5 लोकांपासून सुरुवात केलेली सायकल यात्रा आता जवळजवळ 35 ते 40 मुलं सायकल जातात आणि त्यांच्याबरोबर आम्ही त्यांच्याबरोबर सतत त्यांच्या सहभागी होत असतो.
ही सुरू केलेली सेवा खऱ्या अर्थानं अनेक वर्ष आपण जपतो.
हो हो, खूप खूप म्हणजे 33 वर्ष आता सतत ही सेवा चालू आहे. आणि असं आहे हो, एक मंडळ आहे आमचं की ओम साई मित्र मंडळ, की आम्ही कुठेही कोणाचा न फोटो लावता न बॅनरबाजी करता आम्ही मंडळ म्हणजे कामासाठी आम्ही झटलेलो असतो. इथे कोणाचाही पोस्टरबाजी इथे नाही चालत किंवा कोणाचं नावही नाही. आमचे बॅनरही बघा, फक्त सगळेच कार्यकर्ते आमचे आहेत, ते सगळेच अध्यक्ष आहेत, सगळेच सेक्रेटरी आहेत, असं पर्टिक्युलर कोणीच नाही आहे. आणि सगळ्यांना हीच विनंती आहे की आपल्याला लास्टपर्यंत जायचं आहे. आपल्यावर एक जबाबदारी व्यक्ती म्हणून आपल्याला सतत रस्त्यात सगळ्यांना सहकार्य करायचं आहे. जे जी इच्छा होईल जी सेवा करायची ती प्रत्येकाने करायची आहे. तसंच बाईकवाले जे असतात आपल्याबरोबर मुलांना सायकल बॅकअप द्यायला, त्यांनाही नम्र विनंती आहे सगळ्यांना की त्यांनी सगळ्यांना व्यवस्थित त्यांच्याबरोबर रात्रीचा प्रवास आहे तर आपल्याला त्यांच्याबरोबर राहायचं आहे. आणि त्यांना त्यांचं एकच काम आहे की त्यांना जो कोणी थकला असेल तर त्याला थोडं थांबवून पाणी वगैरे जे काही बिस्किट्स असतील आपल्याकडे ते अवेलेबल ते द्यायचे आहेत आणि त्यांना त्यांच्याबरोबर रात्रभर त्यांच्यावर राहायचं आहे. कोणी जर इकडे तिकडे होता कामा नये.
खऱ्या अर्थानं 5 पासून सुरू केलेला प्रवास जवळजवळ आता 40 लोकांच्यावर टेपलेला आहे. खऱ्या अर्थानं अंधार काळ कुट्ट गुडूप अंधार तुडवत ही साईच्या दरबारी पोचण्याचा, शिर्डी क्षेत्रापर्यंत पोचण्यासाठी ही तरुण पिढी काम करत आहे, पण मात्र ह्या लोकांनी सुरू प्रवास केलेला आहे. खऱ्या अर्थानं ही तरुण पिढी, ही लहान निरागस मुलं ज्यावेळी हे संपूर्ण सायकल चालू देतात, काय मनात वेगळी भावना?
असं असतं बघा, आता आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा आम्ही केलं होते. आता पहिली पिढी, आता आमची तर दुसरी पिढी, जी आता आमची मुलं आहेत ती सगळी जी आम्ही जी करू ना, त्याच्यानंतर आता जी मुलांनी पण सुरुवात केलेली आहे आणि त्यांच्या मुलांना पण आम्ही तेच सांगितलं, बघा आता आमचं वय झालेलं आहे, आता आम्ही 50 क्रॉस झालेली आहे, आता ह्याच्या पुढचा प्रवास तुम्हाला करायचा आहे, आम्ही तुम्हाला सल्लागार म्हणून राहू, पण याचा पण हे चालूच ठेवायचं आपल्याला. हे जे आता 33 वर्ष आपण केलेलं परंपरा आहे, म्हणजे 5 लोकांनी सुरुवात केलेली आहे. आज नाही म्हटलं तरी टोटल आमच्याकडे 125 ते 120 माणसं असतात या सगळ्या प्रवासाला. त्याच्यात आमचे कॅटरर्सवाले सगळे सगळे परत आमचे कोण ना कोण असे जे आमच्या सोसायटीतले पण जे दानशूर व्यक्ती आहेत, ते आमचे अध्यक्ष सेक्रेटरी हे आम्हाला सतत मदत करत असतात आणि अशीच आम्हाला त्यांनी करावी एवढी साईचरणी आम्ही प्रार्थना करतो.
गेले 33 वर्षापूर्वी लावलेले छोटंसं रोपटं आज प्रचंड जरी मोठा वटवृक्ष जरी बघायला मिळतो तर त्याच्या पाठीमागं ह्या लोकांचं जे कर्तृत्व आहे ते खऱ्या अर्थानं आपल्याला वेगळ्या पद्धतीनं लय घेतलेलं बघायला मिळतंय. बंधू, ह्या देशातली तरुण पिढी वाव मार्गाला जाते, पण आपण इथं ज्या इथं संस्थेमधली की आपल्या ह्या संपूर्ण मंडळातली जी माणसं आहेत, खऱ्या अर्थानं आपण जे काम करतात ते समाज मनाला बिंबणारं काम आहे. हे सगळं वाढतं वैभव बघून काय आनंद होतो?
प्रथम या ठिकाणी तुमच्या या पुण्य पावनाच्या भूमीमध्ये तुमचं या ठिकाणी मी प्रथम स्वागत करतो. पुण्य आणि पावनभूमी म्हणण्याचा उद्देश त्याचा कारण असं आहे का गेली आज 60-65 वर्ष आहेत आम्ही या पाड्यामध्ये, आता मला 55 वर्ष चालू आहे. ही पवित्र आणि पावनभूमी तुम्हाला का म्हणतोय, याला मोठा खूप इतिहास आहे. आज साहेब आता मी थोडा मागे जातो. मी या ठिकाणी ही कुठे अशी आमचे गेल्या जन्मी जे काय पुण्य आहे, आम्ही आज बा गेली 60-65 वर्ष या ठिकाणी भजन कीर्तन सतत वर्षभर काय ना काय सतत काही ना काही धार्मिक कार्यक्रम, गणपती उत्सव, नवरात्र म्हणा, कीर्तन सप्ताह म्हणा, असे बरेच काही काही आपल्या हिंदू संस्कृती टिकावी याकरता जो जो आणि आम्ही भाग्यवान याकरता सांगतो, आमच्या वर्षाचे मला वाटतं 9 महिने सतत या पावनभूमीमध्ये काही ना काही कार्यक्रम चालू होतो. उदाहरण सांगतो बघा, आता इथून सुरुवात झाली, आता पुढच्या महिन्यात आमचे सिद्धिविनायक मंडळाचे कार्यकर्ते ह्याला दादरला सिद्धिविनायकला पालखी नेतील, तो होतो. त्यानंतर थोड्या दिवसांनी लगेच गुढीपाडव्याचा इथे उत्सव असतो, त्या ठिकाणी
आता महाराष्ट्रातली संस्कृती आपल्याकडे जपली
महाराष्ट्रातली संस्कृती टिकावी आणि त्या टिकण्यासाठी ही आमचे कार्यकर्ते आमचे मेहनत घेतात. आरकार म्हणजे हीच मंडळ, सायकल पायी सायकल सेवा मंडळ, गणेशोत्सव मंडळ, इथं हरिकीर्तन भजन मंडळ, हे प्रत्येक अशा या माध्यमातून ही जी भूमी आहे, म्हणून तुम्हाला सुरुवातीला बोललो की पावनभूमी, त्याला इतिहास आहे आणि ते ती जी पूर्वापार चालत आली संस्कृती ती आम्ही टिकवण्याचा प्रयत्न करतोय. हे सर्व तसे ज्या ठिकाणी विठोबा खरात सारखे संत होऊन गेले, त्या महात्म्याने मला वाटतं काहीतरी एक 50 वर्षापूर्वी तिथं भजनचा कार्यक्रम चालू केला, तो अविरत इथं चालू आहे. इथे बघा 15 एक शनिवारी एकादशीला आणि असे काय ना काय म्हणजे धार्मिक कार्यक्रम चालू असतात, हा प्रत्येक वर्षी चालू असतात.
प्रत्येक वर्षी चालू असतात. आणि हेच ह्या मंडळाचं आगळं वेगळं वैशिष्ट्य आपल्याला बघायला मिळतोय. कारण महाराष्ट्रातली सणसंस्कृती, महाराष्ट्रातली परंपरा आणि हा महाराष्ट्र आहे, ही संतांची भूमी आहे, ह्याचं मूर्तिमंत उदाहरण आहे या सल्पापाडामध्ये आपल्याला बघायचं. कारण सल्पा देवी ही जी आपल्याला हा संपूर्ण जो पाडा बघायला मिळतोय, हे मंडळ बघायला मिळतोय, खऱ्या अर्थाने ह्या मंडळाचं एक वेगळेपण तुम्हाला आम्हाला दाखवण्याची एक नवीन संधी मिळते की महाराष्ट्रामध्ये अशी मंडळ खऱ्या अर्थानं उदयाला येणं गरजेचं आहे. माझ्यावर काका जोडलेले आहेत. काका, आपल्या चेहऱ्यावरचा आनंद, आपण वारकरी संप्रदायाची या महाराष्ट्राला जोडलेली नाळ आहे आणि ती नाळ आपण जिवंत ठेवण्यासाठी आटोकाट प्रयत्न करतायत. 5 पासून आपण सुरू केलेला प्रवास आज 40 लोकांच्या वर टेपलाय. काय आनंद होतो
आनंद म्हणजे बोला, जसं बोला ना आनंदी आनंदी घडे, तसं बघा आता त्यांचे चेहरेच बघा किती आहेत खुश एकदम. ते कधी बोलतायत आम्ही शिर्डीला निघतोय, कधी तयारी करतोय, हेच त्यांच्या महिनाभर तेच चालू आहे आमचं. तोच त्यांना आनंद बाबांच्या कृपेने बस.
मित्रांनो. लोखंडाला परसाचा का लोखंडाला परसाचा स्पर्श झाल्यानंतर सोनं होतं ना होतं माहित नाही, पण चांगल्या लोकांच्या सान्निध्यामध्ये आल्यानंतर खऱ्या अर्थानं आपल्या आयुष्याचं सोनं होतं. ते आमच्या पत्रकारांचं सोनं इथं झालेलं आहे. ही तिसरं वर्ष आम्हाला या ठिकाणी संधी करण्याची मिळते. ही संपूर्ण मंडळ आहे, ह्यांच्याकडे पाहिल्यानंतर खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या संस्कृतीला झळाळी देणारं आमचं हे मंडळ आहे. आणि मुलुंड ते शिर्डी या तीर्थक्षेत्रापर्यंत ही संपूर्ण लहान चिल्या प्लस जवळजवळ 200 ते 250 लोक तिकडे प्रवास करत असतात. काका, काय आनंद होतोय, काय एखादी आठवण सांगा.
इथे आम्ही जेवढा आनंद आहे तेवढा कमीच आहे, कारण जी सेवा येईल ती सेवा करणारी सर्व मुलं आहेत. असं नाही की मी सायकल चालवणार आहे, मी बाईक चालवणार, असं नाही. ज्याला जे पडेल ते काम करणारी इथे सर्व मुलं आहेत. त्याच्यामुळे कोणाचंही नाव न घेता ज्याला जे पडेल ते काम करणार असं मंडळ असल्याने आम्हाला दरवर्षी शिर्डी असो, विविध कार्यक्रम असो, कधी कधी येतात त्याचीच वाट बघत असतात सर्व. हे आमची ही म्हणून ते हे बोले ना पावनभूमी, का पावनभूमी? तर इथे हिंदू संस्कृतीचे सगळे शिवजयंती असू दे, गणेशोत्सव असू दे, सिद्धिविनायक पालखी असू दे, संपूर्ण कार्यक्रम इथे प्रत्येक महिन्याला होत असतात. त्याच्यामुळे ही पावनभूमी आहे. आणि ही सायकल शिर्डी आहे ना, जशी आम्ही 5 जणांनी चालू केली तशीच आमची पुढची तरुण पोरं आहेत ती चालू ठेवतात. हा आम्हाला वेगळा आनंद आहे. त्या पोरांमुळेच आम्हाला अजून बळ मिळतं की हे असंच चालू राहू दे. आणि आमची ही लहान मुलं ती सायकल चालवतच आहेत, त्याच्यामुळे अजून वेगळा आनंद आहे. असंच ह्या सर्वांनी पुढे चालू ठेवावं हीच साईबाबांचरणी प्रार्थना.
त्याचबरोबर खरं ही भूमी आहे, ही संतांची भूमी आहे. ह्या संतांच्या भूमीला इतिहास दडलेला आहे आणि म्हणून महाराष्ट्रातल्या संस्कृतीचा एक आगळा वेगळा देखावा बघण्याची संधी आहे तो आम्हाला या ठिकाणी मिळतो. माझ्यावर संदीप जोडलेला आहे. संदीप, खऱ्या अर्थानं आपण नेहमी प्रत्येक वेगळी वेगळी संकल्पना, वेगळी प्रेरणा आणि वेगळं काहीतरी करत असता. तिथं तरुणांची फळी पाहून काय आनंद?
आनंद तर खूप होतो, पण एवढे मी कार्यक्रम एवढ्या ह्याच्यामध्ये गेले, पण ही जी शिर्डी यात्रा म्हणून ते शिर्डी हा जरा अनोखाच उपक्रम आहे. कारण मगाशी आमचे मेन जे शिर्डीचे जे मेन आहेत तुकाराम हेडगे आणि संतो आपला महेश धुरी दादा, त्यांनी जे संकल्प उभा केला ना, हा वेगळा आगला वेगळाच आहे. म्हणजे कसे आता मग जे बोलले बॅनरबाजी, जे बोलले ना की बॅनरबाजी नाही, कुठलं काय काय हे नाही, फक्त त्यांचा फक्त एकच उद्देश आहे की जे प्रत्येक कार्यक्रम आहे हे लहान लहान मुलापासून एवढं वाढवावं की त्याच्या सर्वच अध्यक्ष, सर्व सेक्रेटरी हे ज्यांनी जे आज बोलले यांच्याकडे प्रेरणा बघून आणि त्यांच्या पाठी आमच्यापेक्षा मोठेच आहेत ते, त्यांच्या पाठून आम्ही राहून आम्हाला एवढा आनंद झाला की जे कुठल्या पण मध्ये पण मी एक असा एक कार्यक्रम घेतला तर त्यांचे बॅनर लावले, तर मला बोलले संदीप भाऊ हा बॅनर आम्हाला लावून खूप आपल्याला आवडत नाही. त्याच्यामधून आम्हाला असं वाटलं की हे पुढच्या पिढीला असे प्रेरणा देणं काही दोघं जण आहेत, दोघं म्हणजे सर्वच आहेत असे नाही, पण जास्तीत जास्त महेश धुरी दादा आणि तुकाराम हेडगे.
प्रेरणादायक. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये राजकारण केलं जातं, मताचं राजकारण केलं जातं, पण आता देवाधिकांचं सुद्धा राजकारण केलं जातं. पण महाराष्ट्रातलं हे पहिलं ठिकाण आहे की तिथं कुठलीही बॅनरबाजी ना कुठला अध्यक्ष, तरी देखील मात्र 5 पासून केलेली सुरुवात आज जवळजवळ 33 वर्ष खऱ्या अर्थानं ही जी संपूर्ण आपल्याला बघायला मिळते, आज जवळजवळ 33 सायकल स्वर तिकडे आपल्याला शिर्डीच्या दिशेने जात आहेत. माझ्याबरोबर बंधू जोडलेले आहेत. त्याचबरोबर काका बंधू, काय वाटतंय की आपण सुद्धा हे सगळं वैभव पाहता, काय ना?
ओम साईराम. एक्चुअली यहाँ पे मुझे आके ऐसा लगा, जो ये लोग अपने परंपरा और जो संस्कृति को जीवित रखने के लिए जो भी कर रहे हैं, बहुत ही कुछ अलग है. और इसमें से क्या एक आजकल का युवा पीढ़ी को शिरडी जब भी जा रहे तो एक अलग ही मैसेज है, जो जहाँ पे श्रद्धा और सबूरी, इसका जो महत्व कुछ अलग ही है. इसमें से ही शायद सबके लाइफ में कुछ ना कुछ चेंजेस आ सकता है.
मित्रांनो, हा बदलाव प्रत्येकांच्या जीवनामध्ये वेगळा आनंद निर्माण करून देण्या महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाचा हा वेगळा ठसा आहे. तो आपणाला मुलुंड ते शिर्डी असणाऱ्या आपणाला ही श्री साई मित्र मंडळाचा बघायला मिळतोय. काका माझ्या जोडले आहेत. काका, ही तरुण पिढी, त्याचबरोबर आपण केलेलं एक छोटंसं रोपटा, आज प्रचंड या ठिकाणी लोकांची गर्दी बघायला मिळते, काय आनंद होतो?
मला स्पष्ट सांगायचं आहे की आमच्या बिल्डिंगचं नावच आहे साई कृपा सोसायटी. प्रत्यक्ष साईबाबांनी कृपाच केलेली आहे. आता ऍक्च्युली असं आहे, आमचे इथला सुरुवात झाली 33 वर्षे, त्यावेळेस कोणाची कृपा होती? साल्पादेवी मातेची कृपा होती. त्या साल्पादेवी मातेनी आम्हाला या मुलांना लहानाचं मोठं केलं आणि साईबाबाच्या चरणी लीन केलं. आणि हे पाहून आम्हाला सुद्धा आनंद होते. आम्ही पंढरीचे वारकरी आहो, पण आम्हाला असं वाटतं की आम्ही पंढरपुरातच आहो, इतका आम्हाला आनंद वाटतो. हेच मला सांगायचं आहे, दुसरं काय नाही, एवढंच.
आणि म्हणून गेले अनेक वर्षांची परंपरा जपणारा हा उत्सव आहे, तो दिवसाना दिवस आपल्याला वाढलेला बघायला मिळतोय. माझ्यावर सहकारी मित्र जोडले. बंधू, काय आनंद?
खरं सांगतो, मी आनंदातच आहे. जर साईबाबाचं नाव येतात तर मी कुठेही येतो. गेल्या 33 वर्षापासून बघत आलो आणि गेल्या 2 वर्षापासून मी इथं सतत येतोय. ह्या लोकांच्या ज्या चेहऱ्यावरती आनंद आहे ते खरंच की साईबाबाच्या शिर्डीमध्ये कधी हे सेवामध्ये विलीन होतात त्या दिवसाची वाट बघतात. आणि एक छोटासा आज मी चमत्कार नाही सांगू शकतोय. मी 8:20ला BKCला होतो, ट्रॅफिकमध्ये फसलो होतो. मला 9 वाजता इथे यायचं होतं. मी बोला आज तर काही जाऊ शकत नाही, पण मी बरोबर 9 वाजता घरी आलो आणि फ्रेश होऊन या साईबाबाची पालखी म्हणजे साल्पा देवी ते साईबाबा म्हणजे दोन्ही सच्या नावाने मी आनंद दे. आणि मला इथं या साल्पा देवीच्या मंडळातर्फे मला आमंत्रण केलं. मी तुमचं आणि सर्वांचं मी धन्यवाद करतो. धन्यवाद.
खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातली संस्कृती, महाराष्ट्रातली परंपरा याचं आगळं वेगळं उदाहरण आहे ते आपणाला मुंबईच्या मुलुंड इथं असणाऱ्या सल्फादेवी, त्याचबरोबर आपणाला मुलुंड ते शिर्डी हे क्षेत्र जाणारी सायकल रथयात्रा आहे ती आपणाला साई मित्र मंडळाचा हा 33 वर्षाचा कालखंड आज जरी पुरा होत असेल तरी समाजाच्या दृष्टीनं आणि समाज मनाला बिंबणाऱ्या काम करणाऱ्या साई मित्र मंडळाला नवकेसरीचा सलाम. कॅमेरामॅन प्रेरणा थोरासम, रिपोर्टर सागर पाटील, मुलुंड, मुंबई.